मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो महाराष्ट्र केसरी कोळेच्या मैदानामध्ये. पारंपरिक मैदान आहे आणि बरेच वर्ष या मैदानाची परंपरा आहे. या मैदानामध्ये गट क्रमांक 12मध्ये अप्रतिम जोडी पाहिली, वशा आणि सोबत पाहिला द्वादशम हिंद केसरी बकासूर. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज मोठं नियोजन केलेलं, बकासूरच पायरा करावा असं कसं नियोजन झालं आज?
काय आहे, आमच्या सगळ्या मित्रमंडळाची अशी इच्छा होती की कधीतरी आपण त्या बैलाच्या गळ्यात पळायचं. तो बैल म्हणजे थोडक्यात बैलगाडी क्षेत्रातला परमेश्वर आहे आणि त्या बैलाच्या गळ्यात पळणं ही आमच्या सगळ्या मित्रांची इच्छा होती. त्यांच्या इच्छेखातीर आपण त्या बैलाचं नियोजन केलं. आपल्याला संतोष मामा, वैभव मामा, मोहिल शेठ यांनी आपण बैल मागितल्या मागितल्या आपल्याला त्यांनी स्वखुशीनं आनंदानं बैल दिला. त्याच्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो. आणि आज आम्हाला त्या बैलामुळंच गट पास व्हायचं ही झालं, त्या बैलाचं खरोखर आम्ही आभार मानतो.
मला वाटतं मागच्या वर्षी तांबवेचं मैदान झालेलं, तिथं फायनलचा गुलाल घेतलेला त्यांनी.
होय, हा शंभू बरोबर तिथं आपण फायनलचा गुलाल आपला 3 नंबर झाला होता तिथं.
बर, आज ज्यावेळेस गट पास झालं त्यावेळेस टीम मधला काय आनंद होता?
गट पास झाला, थोडीशी निराशा आहे. पास झालेला आनंद पण आहे, पण निराशा पण थोडीशी आहे. थोडंसं काय कारणानं आमचा बैल कमी पडला, बकासूर चांगला पडला, त्याच्यामुळं आज आम्हाला गट गावला, निकाल सामना झाला आणि तो बकासूरमुळे झाला, त्यामुळे थोडीशी निराशा आहे. पण माझा याच्या विश्वास आहे, सीमेला कुठेतरी आपल्याला आनंद देईल.
बरोबर. अजून बरेचसे मेंबर आहेत त्यांच्याकडे. नमस्ते भाऊ.
नमस्ते.
काय सांगाल, प्रथमच ही जोडी पळते आणि एक आनंदाचं वातावरण आहे. सकाळी पण तुम्ही चेहऱ्यावरनं कळत होता आज काहीतरी पायरा टॉपचाच असेल.
हो.
हा, काय सांगाल?
का आता देवाबरोबर पडलो, आमचं नशीबच म्हणायचं.
बर.
भाई काय
जरा वशा संदर्भात माहिती द्या की कुठून घेतलाय वगैरे कसं काय त्याला.
आपलं वासरू आपणनीच आम्हाला दिलं.
बर.
हां, त्यांनीच त्यांच्याकडनंच खरेदी केली ती.
कुठून घेतलेलं?
आपलं कराडमधनंच.
बर बर.
हो.
आणि मैदान वगैरे किती झाले चालूला?
आत्ता चालू बरेच मैदानात आपण गुलाल गेलाय.
बर बर. अशी महत्वाची आठवणीत राहणारी मैदान कुठली आहेत?
बरं, तांबेचं मैदान आहे.
हा.
परत तुम्ही अजून आपलं विंगाचं आहे.
बर.
बऱ्याच ठिकाणी राहिलो आपण.
बर.
आपलं कातर खटाव, औंढीला, कोकरूड, बऱ्याच ठिकाणी आपण गुलाल राहिलो.
कातर खटाव, बर. आज एक समाधान वाटलं का एका जोट्यात, म्हणजे बकासूरच्या जोट्यात तुम्हाला पाहायला मिळालं?
भरपूर, खूप मनापासून.
बर. दादा
नमस्ते.
आज ड्रायव्हर कोण होते, कसं काय?
आज ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर वेचलेकर.
हा, बबलू होतं. कशी चालवली गाडी असते ना?
चांगली गाडी आणली, अनुभव आहे त्यांना पण आणि त्यांनी पण पहिल्यांदा म्हणजे बकासूर पण हाणलेला आहे आणि हा बैल पण हाणलेला आहे.
सेमीला दादा म्हटले तसं इच्छा भरपूर आहे. आज काय फायनलच्या गुलालाच मानस आहे का मनामध्ये, आज गुलाल करायचंच?
हो, आज इच्छा तर आहे की आज गुलाल व्हावं अशी. आता बघू काय होते काय नाही.
बर. दादा पण आहेत. दादा, प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते टॉपच्या नंदीसोबत पळायची, बक्यासोबत पळायची. आज कसं नियोजन झालं?
नियोजन म्हणजे सगळं त्यांनीच नियोजन केलं.
बर.
शेटणी आणि मोहिल शेट्टी, संतोष मामाने यांनी नियोजन केलं. त्या हिशोबाने आपण तयारी केली ती एकदम व्यवस्थित नियोजन झालं. तर सेमीला 100% यश येणार.
बर. आज मनामध्ये आहेच का की कोळेचा महाराष्ट्र केसरीचा किताबाचा गुलाल घेऊन जायचं?
100% ही अपेक्षा आहे आणि 100% करणार आहे मी.
बर. आणि सोबत बकासूर पळाला, त्याविषयी काय सांगाल?
बकासूर म्हणजे देवच आहे. देवासोबत पळणं एक स्वप्न होतं आमचं सगळ्यांचं. कारण की आमच्याच गावातले दोन्ही जो बैल आहेत, दोन्ही बैल आम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होतो एकत्र पळायचे. ते आज यश आलं. 100% याच्यात गुलालात राहू.
खिलार बैल आहे. खिलार बैल म्हणजे म्हणतात ना ते जास्त काळ, दीर्घकाळ पाळतात, त्या वशाविषयी काय सांगाल? कारण भरपूर म्हणजे त्याच्या जीवाच्या आकंतानं पळतोय तो.
हो, भरपूर म्हणजे आता त्याच्या मागं भरपूर कष्ट पण आहेत. असं म्हणजे आपण थोडक्यात सांगायचं म्हणजे त्याच्या मागं रोजचा व्यायाम आहे, त्याच्या खाण्याचं हे डाईट आहे, जे काय सगळ्या गोष्टीचं आज यश भेटलेलं आहे. त्यामुळं अशी इच्छा आहे की अजून तो पळण, भरपूर वर्ष पळण, 100% पळणार तो अजून.
बर. आपा, आज गुलाल करायचे?
हो, गुलालाची तर आशा सगळ्यांना.
बर, चालेल. शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच आज काहीतरी कमाल करेल ही जोडी 100%. धन्यवाद.